मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाचा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही मराठा सेवा संघाच्या विचारधारेतून हा प्लॅटफॉर्म एक मोफत सेवा म्हणून चालवत आहोत. उद्देश हाच की विवाह स्थळांची या माध्यमातून एकमेकांना माहिती व्हावी, समुपदेशन व्हावं, विवाह फसवणुकीपासून एकमेकांना सावध करण्याचा हा प्रयत्न आहे. या पलीकडे काहीही नाही. आम्ही कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही, ही गोष्ट आम्ही आधीच स्पष्ट करतो. दुसरीकडे आम्ही कुणाचेही विवाह जुळवत नाही किंवा आमच्या माध्यमातून विवाह जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुणाचेही बायोडाटे आम्ही परस्पर किंवा मोबाईल नंबर कुणालाही पूर्वपरवानगीशिवाय शेअर करत नाही, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. तेव्हा महाराष्ट्रभरातून आम्हाला जो काही फोन कॉलचा त्रास होतो तर त्याबद्दल एक नम्र निवेदन असेल की कुणीही आम्हाला विवाहासाठी बायोडाटासाठी कुणीही फोन करू नये, ही नम्र अपेक्षा. तर असो, एकीकडे लग्न जुळत नाहीत, कोणी मुलगी देत नाही, लग्नासाठी सगळेजण आई माई ताई का सगळेजण परेशान आहेत. लग्नाच्या माध्यमातून सगळ्यात जास्त फसवणुकी महाराष्ट्रामध्ये होते आणि अशा स्थितीमध्ये एखाद्या विवाह संस्था आमच्यासारखी गोड बोलणारी असते, लगेच आपण नकळतमध्ये त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच्यात ते दलाल आपल्याला कुठेतरी चुना लावून जातात, फसवणूक करून जातात आणि मग तेल लावून बोंबलत फिरण्यापेक्षा आपल्याकडे पर्याय नसतो. अशा स्थितीमध्ये आम्ही वारंवार हे सांगत असतो की कुणावरही विश्वास ठेवू नका. आमच्याकडे भरपूर स्थळे आहेत, मात्र ती स्थळे फक्त आमच्या ओळखीतील नात्यागोत्यातील लोकांसाठी आहेत. मला जी लोक नावानिशी ओळखत असतील किंवा गावानिशी ओळखत असतील किंवा चेहऱ्यानं ओळखत असतील तर अशीच लोक आम्हाला संपर्क करू शकतात. विशेषतः आमचा बुलढाणा जिल्ह्याचा अलीकडचा काही भाग आहे, लोणार मेहकर तालुका असेल, आमचा वाशिम जिल्हा असेल, हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव हिंगोली तालुका असेल, या भागापलीकडे आम्हाला कुणीही प्रत्यक्ष ओळखत नाही. तर या व्यतिरिक्त कुणीही आमच्यासोबत संपर्क करू नये, हे एक नम्र निवेदन. विवाह जुळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण जर शेतकरी वर्गवारीतील असू, सातत्यानं आपण एकच पीक घेत असू, ते पीक जर आपलं उत्पन्न देत नसेल, उत्पादन देत नसेल, तर आपण कुठेतरी वेगळ्या पिकाकडे वळलं पाहिजे. कदाचित त्यातून रोयाचा, रानडुकराचा, वन्य प्राण्याचा त्रास होईल, मात्र त्यातून काहीतरी कुठेतरी एक मार्ग निघेल, हा आमचा गेल्या 4-5 वर्षातला अनुभव आहे आणि त्याच अनुभवातून आम्ही तुमच्यासोबत ह्या संवाद साधत आहोत. विवाह संस्था यांच्याकडे येणारे बायोडाटे हे मोर दॅन 50%पेक्षा फेक असतात, फसवणुकीच्या उद्देशाने तयार केलेले असतात. चांगल्या घरातील मुलामुलींचे बायोडाटे विवाह संस्थेकडे येत नाहीत. अजूनही ग्रामीण भागामध्ये आपली सभ्यता, संस्कृती ही जपली जाते, परंपरेच्या अंगाने विचार केला जातो. काही लोकांनी दुराचार, व्यभिचार, स्वैराचार स्वीकारलेला आहे, त्या लोकांना सोडून द्या. मात्र लग्नासाठी मुले मिळत नाहीत ही कुठेतरी वस्तुस्थिती आहे. मात्र त्याच्या मागे जी काही वेगवेगळी कारणं आहेत तर त्याबाबत आम्ही याआधी विस्तृतपणे बोललेलो आहोत.
कृपया लग्न जर जुळवायचे असतील तर एक आम्हाला सध्या तरी पर्याय दिसतो. तुमच्याकडे अजून काही सजेशन असतील तर ते नक्की आपण आम्हाला सांगितले पाहिजे, कॉमेंट बॉक्समध्ये कळवले पाहिजे. विवाह संस्थेच्या जाहिरातीवर अजिबात विश्वास ठेवू नका, हे गेल्या 5 वर्षापासून आम्ही सातत्यानं सांगत आहोत. बऱ्याच जाहिराती अशा असतात की संवाद होईल, मने जुळतील तर लग्न जुळतील असं सांगितलं जातं, तसं होत नाही. संवाद झाला, मुलामुलींचा संवाद झाला तर मुलं मुली पळून जातील, याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही. लिव्ह इन रिलेशनशिप सारखे प्रघात पडत आहेत. शिक्षणाच्या नावाखाली तुमची आमची मुलं शहराच्या ठिकाणी काय करतात हा एक वेगळ्या चिंतनाचा, संशोधनाचा विषय आहे. कीर्तनानं तुम्ही आम्ही सुधरत नाही तर आमच्यासारख्या विचारांचा तुमच्यावर प्रभाव पडणार नाही हे आम्हालाही माहीत आहे. विवाहासाठी तुम्हाला एक निवेदन असेल की प्ले स्टोअरला जर गेले तर मराठा लग्न अक्षदाचा आमचं एक ॲप्लिकेशन आहे, ते मोफत आहे. जर ते डाउनलोड करता आलं तर बघा. त्याच्यावर जर तुमच्या ओळखीचं एखादं जर स्थळ असेल तर बघा, नसेल तर सोडून द्या, त्याला डिलीट करून टाका. कुठलीही आमचं बाकीचं काही म्हणणं नाही. त्या ठिकाणी तुम्हाला काही व्हॉट्सअपचे ग्रुप दिसतील, ते जॉईन करा. त्याच्यावर तुमचे काही मित्र जोडण्याचा प्रयत्न करा ओळखीतील. त्याच्यात जर तुमच्या काही ओळखी पाळखीचे बायोडाटे येत असतील तर त्या माध्यमातून संपर्क करण्याचा प्रयत्न करा. अनोळखी ठिकाणी अजिबात संपर्क करू नका. किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने, कुंकवाच्या निमित्ताने, पाहुणकीच्या निमित्ताने, कुठल्याही निमित्ताने तुम्ही जर एकत्र येत असाल तर 4-5 मित्र मिळून एक स्वतःचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. प्रत्येकाच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये 500 ते 1000 मोबाईल नंबर असतात. त्याच्यापैकी 5-50, 100-200 लोकांना त्याच्यामध्ये ओळखीच्या लोकांना ॲड करा. त्याच्यातले काही पळून जातील, काही निष्क्रिय राहतील, काही झोपी जातील. 4-5 लोक जरी जागे असले तर त्यातून एकमेकांचे बायोडाटे शेअर होतील. स्वतःसाठी दररोज 5 मिनिटाचा सकाळी किंवा संध्याकाळी वेळ काढा. दररोज एका नातेवाईकाला, ओळखीच्या मित्राला फोन लावा, विवाहाचा विषय काढा. तुमच्याकडे आहे का एखादं, स्वतःचं नाही जुळलं तर एखाद्या मित्रासाठी पण जुळविण्यासाठी मदत होईल. या पद्धतीतून आमच्याकडे 400-500 लग्न जुळली. परावलंबी बनू नका. स्वतःसाठी स्वतः स्वतःचे उपाय करायला शिका. आयती आपण रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे. सकाळी उठलं की दूध डेअरीवर जातो, हातात एका तांब्या घेतो आणि दुसऱ्या हातात ब्रेडचा, खारीचा, बिस्किटाचा पुडा घेतो. त्याचे फक्त दुष्परिणाम होतात, तुम्हाला आरोग्याचा काही फायदा होत नाही. तर स्वतःसाठी स्वतःचा नाश्ता बनवायला शिका, स्वतःचे लग्न स्वतःच जुळवायला शिका. दलाल, एजंट, गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, कमी शिकलेल्या मुली ही फसवणुकीची साधनं आहेत हे लक्षात घ्या. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुम्हाला जर काही फीडबॅक द्यायचे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. जय.